अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये एकाक्षी नारळाचे काय फायदे होतात ते बघणार आहोत. सर्वसामान्य नारळांना दोन डोळे असतात, परंतु एकाक्षी नारळाला एकच डोळा असतो, म्हणून त्याला नाव एकाक्षी नार एकाक्षी असे नाव पडले आहे. एकाक्षी नारळ घरात ठेवल्यामुळे त्याचे खूप फायदे होतात आणि माता लक्ष्मीचा वास देखील आपल्या घरामध्ये होतो. नोकरीमध्ये प्रगती होते, व्यवसायामध्ये प्रगती होते. तर एकाक्षी नारळाचे काय फायदे होतात ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. एकाक्षी नारळाची एकाक्षी नारळ घरात आणून त्याची पूजा करावी आणि तो नारळ पिवळ्या कपड्यात बांधून घरात आड्याला टांगून ठेवावा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. या उपायामुळे धनवृद्धी होते आणि कोणत्याच गोष्टीची कमी पडत नाही. तुम्ही एकाक्षी नारळ तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील ठेवू शकता. यामुळे तुमचा व्यापार मंदावत चालला असेल तर व्यापारामध्ये देखील प्रगती होते, करिअरमध्ये यश मिळते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. तुम्ही देखील हा अनुभव घ्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.